रामकृष्ण हरी माऊली जय हरी. वडकी नाला येथे दुपारचा विसावा झाल्यानंतर श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा आता दिवे घाटामध्ये आलेला आहे. आज श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचा मुक्काम हा सासवड येथे असणार आहे. गेली दोन दिवस पुणे मुक्कामानंतर माऊलींचा पालखी सोहळा आता आज सासवड मुक्कामी पोहोचत आहे. माऊलींच्या पालखी सोहळ्यातील जो पुणे ते सासवड हा टप्पा आहे, हा बत्तीस किलोमीटरचा टप्पा सर्वात अवघड मानला जातो आणि त्यामध्ये हा दिवे घाट हा सोहळ्यातील अवघड टप्पा मानला जातो. मात्र विठुरायाचं नाम मुखी घेत हरिभजनामध्ये तल्लीन होत warkari लीलया हा घाट पार करत असतात. आपण हे दृश्य पाहतोय. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा हा दिवे घाटामधून आता सासवड मुक्कामी पोहोचत आहे. माऊली माऊलीचा गजर करत आता हा माऊलींचा पालखी सोहळा सासवड मुक्कामी पोहोचत आहे. आता आपण ही जी दृश्य पाहत आहोत ते दृश्य दिवे घाटातील आहेत. संपूर्ण पालखी सोहळ्यामध्ये माऊलींच्या रथाला फक्त एकच बैलजोडी असते, मात्र दिवे घाट सर करताना आपण पाहतोय की सात बैलजोडी हे माऊलींच्या पालखी रथाला जुंपण्यात आलेली आहेत. राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी पालखीभोवती कडे करून सुरक्षितपणे हा पालखी सोहळा दिवे घाट सर करत आहे.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
आज दुपारी चार वाजताच्या दरम्यान पालखी सोहळा हडपसर येथे विसावा घेऊन वडकीनाला या ठिकाणी पोहोचला होता आणि वडकीनाला या ठिकाणी विसावा झाल्यानंतर माऊलींचा पालखी सोहळा आता दिवेघाट सर करत असून आज पालखी सोहळ्याचा सासवड येथे मुक्काम असणार आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यातील संपूर्ण अपडेट्स आपण डिजिटल प्रभातवर पाहणार आहोत. तुर्तास धन्यवाद. प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, डिजिटल प्रभात, दिवेघाट.